श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 79. गोकुळ अष्टमीच्या पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ दिवस उजाडल्यावर बाणेश्वराच्या देवळातून गुंफेकडे गेले. तेव्हा बायांनी माती आणून ठेवली होती. सर्वज्ञांनी विचारले, बाई, ही माती कशासाठी? त्या म्हणाले, बा मोन्यदेवा हो, तुम्हाला माहीत नाही? आज गोकुळ अष्टमी. आजच्या दिवशी श्रीकृष्ण महाराज जन्मले. ह्या मातीचा श्रीकृष्ण करू, देवकी करू, वसुदेव करू, नंद करू, यशोदा करू, गोकुळ करू. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, श्रीकृष्ण काय मातीचा, देवकी काय मातीची? आम्ही साक्षात श्रीकृष्ण होऊ, तुम्ही देवकी व्हा. ही माती फेकून द्या. त्या म्हणाल्या, बरं बरं, ठीक आहे बा मोन्यदेवा. नंतर त्यांनी सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञ फिरायला गेले. नंतर त्यांनी वेगवेगळे पदार्थ तळले, तयार केले, फुलोरा केला. त्या दिवशी सर्वज्ञ सकाळीच फिरून आले. मग फुलोरा बांधू लागले. फळाचा आकार असलेला सांजऱ्या, करंज्या इत्यादी पदार्थांना बोनेबाया दोरा घालून देत व सर्वज्ञ बांधत बांधत जात. अशा प्रकारे सर्व फळ फळावण बांधली. लिंबू दोरा घालून दिला व तोही बांधला. नंतर त्यांनी सर्वज्ञांची पूजा केली. सर्वज्ञांनी श्रीकृष्णाचे बाळरूप थोड्या वेळेसाठी धारण केले व बोनेबायांच्या कुशीत विसावले आणि दुसऱ्या बाईने सर्वज्ञांची पूजा केली. अनेक फळांचे वाण दिले. सर्वज्ञांना जेवू घातले. बोनेबाया उपवास करीत होत्या. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, जेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती जन्मले तेव्हा देवकी मातेने काय उपवास केला होता? पेज तरी घेतली होती ना? मग त्या जेवल्या. दुसऱ्या उपवास करणाऱ्या व्रतस्थ बाईने सर्वज्ञांना सकाळी तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा वसर केला. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले आणि त्याही देवाच्या पंक्तीत जेवल्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.